आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावा दादा आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयाला आपण भेट दिली निवेदन घेऊन आले तुमच्या मागण्या काय होत्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ आदरणीय नेते ने चंद्रकांतजी हंडोरी साहेब यांच्या आदेशानं आज समस्त भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ डी एस पी साहेबांना निवेदन देण्यात गेलो असताना चिखलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस आय उत्तमजी नागरगोजे यांना यांच्याकडे एक चौकशीसाठी अर्ज होता बाळासाहेब पवार यांच्याविरोधात एक दीड लाख रुपयाची फसवणूक केली आणि जीवे मान्यची धमकी व शिवीगाळ केली एक अर्जदारांनी अर्ज केला पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः द दसपुते पांडुरंग गोरखु दस पांडुरंग गोरख दसपुते यांनी एक महिने अगोदर अर्ज केला त्यांनी सुरुवातीला सांगितलं का आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि नंतर तुम्हाला न्याय वगैरे देऊ प्रशासनाच्या माध्यमातून परंतु दोन चार दिवसानंतर त्यांची भाषा बदलली व ते म्हणतायत का बाबा तुम्ही या अर्जामध्ये काही होऊ शकत नाही तुम्ही कोर्टामध्ये न्याय मागा एक एक घंटा पोलीस स्टेशनला बसवणं वारंवार चक्रा मारणं बसून ठेवणं म्हणजे पी एस आय नागरगोजे हे अर्जदारांना आरोपी समजतात का या माध्यमातून कालही आम्ही भीमशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाच्या मार्फत कालही आम्ही त्यांना फोन करून दूरध्वनीहून बोललो का तुमच्याकडे असा असा अर्ज आलेला आहे त्या अनुषंगाने आपण काय चौकशी केली असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन का बापा त्यांना कोर्टात पाठवा तुम्हाला बोलायचं असेल तर आम्हाला फोनवर बोला या अगोदरी पी एस आय नागरगोजे यांच्या भरपूर तक्रारी आहेत ते त्यांच्या आपल्या पदाचा दुरुपयोग करून सामान्य नागरिकांना वेटीस धरण्याचं काम उत्तम नागरगुजे हे करत आहे आणि स्थानिक रहिवाशी तिथले जे आहेत सिकालथाणा ग्रामीण हद्दीतले जे रहिवाशी आहेत प्रत्येकांची त्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांची वर्तणूक सामान्य नागरिकांची बरोबर नाही आहे त्यांच्या या हुकुमशाहीला दंडेलशाहीला त्रासून हे अर्जदार हे भीमशक्ती संघटनेकडे आलेत काही लोक का आणखीन आहेत मग त्या संदर्भातनं आम्ही एस पी साहेबांना रीतसर निवेदन दिलं व संबंधित पी एस आय नागरगोदे यांनी जे बेकायदेशीर कामांना ते पाठबळ देतात छुप्या मार सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि आरेरावीची भाषा करणं सामान्य माणसाला वेठीस धरणं हे त्यांचं नियमबाह्य या काम आहे यांच्यावर अंकुश लावायला पाहिजे अशा पोलीस अधिकाऱ्या आद्याकर, अधिकाऱ्यांमुळे आद्याकर, बाकीच्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होती आहे त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची भीमशक्ती संघटनेची मा मागणी आहे यावेळेस आमचे दादा नगराळे मराठवाड्याचे सचिव आणि गोरख दसपुते अर्जदार मुन्नाभाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय काकडेताई महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय निर्मळताई व एकूणच समस्त महिला मंडळ आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस आम्ही एस पी साहेबांना भेटलो असता एस पी साहेब तर भेटले नाही परंतु त्यांचे जे पिये आहेत नितनवरे मॅडम त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व एस पी साहेबांनाही मोबाईलद्वारे भ्रमणद्वारेद्वारे कळवलं आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही या प्रकारणी नेमक्या अर्जदाराला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित पी एस आहे आहे यांना आम्ही चौकशीसाठी हे करू तुमच्या मागण्या जर मागण्या नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे संघटनेच्या भीमशक्ती सामाजिक संघट येते पंधरा दिवसामध्ये जर उत्तम नागरगोजे यांच्यावर व्यवस्थित योग्य ती कायदेशीर कारवाई न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून छोडण्यात येणार या संदर्भामध्ये पोलीस प्राधिकरणामध्ये आपण तक्रार करू शकता करणार बिलकुल आता हे पंधरा दिवसाचा आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे या पंधरा दिवसामध्ये जर पाहिजे जर तक्रारदाराचं समाधान सर्व नागरिक सामान्य नागरिकांचं जर समाधान होत असेल तर आम्हाला हरकत नाही जर पोलीस प्रशासनाने परत आपल्या सहकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच बिनशक्ती संघटना हवे तिथे कायदेशीर मार्गाने लोकशाही पद्धतीने आंदोलन करण आणि वेळोवेळी वेड़ जागेजागी संबंधित कार्यालयात तक्रारी अर्ज त्यांच्याबरोबर देण्यात येईल तुमचे कोणते बिल बघतेच माझं पाण्या टँकरचे पैसे त्यांच्याकडं माझं ते नऊ महिने घुमोड नऊ महिने डॉक्टर बाळासाहेब पवार कडर त्यांच्या शिवाजीनगरच्या कॉलेजला पण टाकलं मी मला त्यांनी नऊ महिने घुमवलं त्यानंतर सगळ्यांना सात वाजता बोलून घेतलं बंगल्यावर इंडोला शिडकोला तिथून गाडी टाकून भालगाव कॉलेजला नेलं दिवसभर बसवलं ते दिवसभर बसवलं संध्याकाळी आठ वाजता अंगारा तिथून मारून आणून काढून दिलं शिवसेना करून चाकी चाकू दाखवला होता फिरून जर तू पैसे माग घाल तर आला तरी जोर मारून टाकलं मी दिवसभर बसून त्यांनी सोबत नेऊन त्यांच्या भालगावला कॉलेज इथे दिवसभर बसून ठेवलं होतं शिवेगाळा करून संध्याकाळी आठ वाजता मी पैसे मागितले म्हटलं सर मला जायचं मग पैसे द्या मग त्यावेळेस म्हणे पैसे देत नाही पैसे भेटणार नाही पैसे मागायला तू जोज मारून गाडीच्या खाली गेले रात्री आठ वाजता भालगाव इथून काढून तुम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे हो सर त्यानंतर मी त्यांना पैसे मागायला पिओ सर पेसा साहेबांना मी एक महिनाभर सारखं बोललो फोनवर त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग सगळं ते काय बोलते फोनवर दिल्ली ले ले, ते दिल्लीला गेले मुंबईला गेले ते काल येऊन पीएस आय साहेब भेटून गेले म्हणजे माझं काम मला त्यांचं बोलणं करून दे माझं क्लिअर करून दे माझी वालो आहे ते माझ्याकडून होत नाही तो समोर जाईन तक्रार कर माझ्याकडून होत नाही ते त्यांचे टोटल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे साहेब